नाशिक महानगरपालिका माध्यमिक विद्यालय अंबडगाव दोन हजार आठच्या बॅचचा मनमिळावू गेट टुगेदर सोहळा थाटात संपन्न. शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा देत आणि नव्वदच्या दशकातील गोड क्षण पुन्हा जगत दोन हजार आठच्या बॅचचा गेट टुगेदर सोहळा नुकताच उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला बॅचमधील अनेक विद्यार्थी उपस्थित होते, ज्यांनी तब्बल सोळा वर्षानंतर एकत्र येण्याचा आनंद लुटला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आदरणीय मुख्याध्यापक अरुण दातीर सरांनी भूषवलं. या प्रसंगी उपस्थित Deore sir, Patil sir, Borse sir, Gayke madam, Arote sir यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि आभार मानले. आपल्या खास भाषणात दातीर सरांनी विद्यार्थ्यांच्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. त्यांचं आजचं यश पाहून अभिमान व्यक्त केला. सरांचे मार्गदर्शन आजही विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरले.
माजी विद्यार्थ्यांचा आज म्हणजे आपुलकीचा आणि प्रेमाचा आणि स्नेहाचा या ठिकाणी मेळावा आयोजित केला. त्या मेळाव्याप्रसंगी मार्च दोन हजार आठला जेवढे विद्यार्थी प्रविष्ट झाले होते सर्वच्या सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झाले. विद्यार्थ्यांनी गत जीवनातला जो अनुभव या ठिकाणी व्यतीत केला आणि त्यांनी जे अनुभवलं, शालेय शिक्षण घेत असताना त्यांनी जे अनुभवलं त्या अनुभवाचं वर्णन त्यांनी आज या ठिकाणी केलं. म्हणजे दोन हजार सहा दोन हजार पाच ते दोन हजार आठपर्यंत शाळा शाले शाळेच्या आठवणी त्या इत्यंभूत त्यांनी इथं मांडण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थाने मनुष्य वयानं वाढत चालतो, पण अनुभव जे असतात, काल जे अनुभवलेले असतात ते निश्चितचपणे ज्यावेळेस मुलं सांगतात त्यावेळेस निश्चितचपणे कालच्या आठवणी डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही आणि मुलांनी त्याच पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल आपल्या नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमिक विभागाच्या वतीनं, आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीनं ह्या माजी सर्व विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. त्यांनी ज्या गोष्टी या ठिकाणी व्यतीत केल्या, प्रत्येक जणाला आम्ही विचारलं तुम्ही काय करता, हे ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही वेगवेगळ्या पोस्टला आमचं स्वतःचं एक फर्म आहेत किंवा आम्ही एक मॅनेजर आहेत, हे ज्यावेळेस आम्ही सर्वांनी ऐकलं त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपण जीवनात ज्या गोष्टी मुलांना दिल्या त्या निश्चितचपणे त्यांनी प्रत्यक्षपणे कृतीत उतरवण्याचं जे काम केलं की हे ऐकून आम्हाला सर्वांना, सर्व शिक्षकांना खूप आनंद वाटला आणि आमचं खऱ्या अर्थाने आमचं मन भरून आलं. पुनश्च एकदा आमच्या सर्व शिक्षकांकडनं व शिक्षकांच्या वतीनं, सर्व नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. आपल्या शाळेतलाच एक विद्यार्थी आणि माझा तो भाऊ आहे आणि एक आपल्या शाळेतला विद्यार्थी भावी एक नगरसेवक म्हणून तो त्याची वाटचालीस म्हणजे या ठिकाणी सुरुवात करत आहे, तर त्याबद्दल त्याला सर्व विद्यार्थ्यांनी, माजी विद्यार्थ्यांनी निश्चितपणे सहकार्य करावं असं आम्ही आम्ही शाळेच्या वतीनं, आमच्या शिक्षकांच्या वतीनं आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं त्याला भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
या कार्यक्रमात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, जुन्या आठवणींचे शेअरिंग, खेळ, विनोदी किस्से यामुळे हसत खेळत वातावरण निर्माण झालं. विशेषतः शाळेतील शरारती आठवणी या सत्रात सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आणि चेहऱ्यावर हसू एकत्र दिसलं. नितीन दातीर, अनिल जमदाडे, राहुल त्रिभुवन, विशाल खातळे, श्रीजित पिल्ले, रंजन सिंग, धनंजय दोंदे यांनी आभार मानले.
आहेच आहे. सरांचा आशीर्वाद पाहिजे, तुमचा आशीर्वाद पाहिजे, त्या जोरावर मी उभं राहतोय. सर्वांनी मला मदत करावी.
कार्यक्रमाच्या शेवटी सगळ्यांनी एकमेकांना भेटवस्तू दिल्या. पुढील वर्षी आणखीन मोठ्या स्तरावर भेटायचं वचन दिलं. या कार्यक्रमाच्या आयोजनात गटनेते, माजी विद्यार्थी, स्वयंसेवक यांचे मोलाचे योगदान होते. हा गेट टुगेदर हा केवळ आठवणींचा मेळावा नव्हता, तर जुन्या नात्यांना नव्याने जगण्याचा, जपण्याचा एक सुंदर प्रयत्न होता. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.